सिरसमार्ग पूरग्रस्तांच्या प्रक्रिया आपण जाणून घेऊ आता. काय वाटतं तुम्हाला?
अ, नमस्कार. अ, गेल्या दोन तीन दिवसापासून अ, सिरसमार्ग येथे सिंदफणा त्रिवेणी संगम येथे अ, भरपूर असा पाऊस झाल्यामुळं अ, आष्टी पाटोदा शिरूर या मार्गी अ, पाणी अ, आलेलं आहे आणि या पाण्याचा प्रचंड असा वेग असल्यामुळं शेतकऱ्याचे खूप असे नुकसान झालेले आहे. तुम्ही पाहू शकता, अ, इकडं भरपूर असे घरं वगैरे सगळे पाण्यामध्ये गेलेले आहेत. इकडं बी अ, गोरगरिबांचे घरं पाण्यात गेलेले आहेत आणि अ, शेतकऱ्याचं अ, अ, बैल कोंबड्या वगैरे असं भरपूर असं खाण्याच्या पिण्याच्या वस्तू वगैरे सगळं पाण्यामध्ये असं त्यांचं अन्नधान्य हे पाण्यामध्ये बुजलेलं आहे आणि भरपूर प्रचंड अ, पाऊस असल्यामुळं इकडं पाहू शकता तुम्ही, इकडं हे ऊस वगैरे सगळं पाण्यामध्ये गेलेलं आहे, पाण्यामध्ये गेलेलं आहे आणि अ, अ, शेतकऱ्यांचं खूप असं नुकसान झालेलं आहे. मोसंबीमध्ये बी पाणी आहे आणि अ, गेल्या दोन चार दिवसापासून पाऊस काय बंद नसल्यामुळे आष्टी पाटोदा शिरूर या मार्गी पाणी येणारं पाणी हे प्रचंड वेगाने पाणी आल्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. माझी सरकारला एक विनंती आहे की शेतकऱ्यांना जे बी काही नुकसान झालेलं असेल त्यांना अ, कमीत कमी त्यांच्या अ, नुकसानापेक्षाही जास्त त्यांना मदत भेटली पाहिजे, ही सरकारला माझी अ, विनंती आहे. आणि ह्याच्याकडे लक्ष अ, पुरे न करता तात्काळ या अ, घटनेकडे शिरस मार्गामध्ये सिंदफणा या नदीला महापूर आल्यामुळे गेल्या पंचवीस वर्षापूर्वी गेल्या पंचवीस वर्षापूर्वी म्हणत होते की सिंदफणा नदीमध्ये या बाजारतळामध्ये पाणी आलं होतं बाबा, पण आता आमच्या कळण्यामध्ये बी हे पाणी आलेलं आहे. पण सरकारला माझी एक विनंती आहे की जे गोरगरीब लोकांचं नुकसान झालेलं आहे त्यांना अ, अ, म्हणावं अशी तात्काळ मदत भेटली पाहिजे. नम- धन्यवाद.